नमस्कार, मी विकास मिळून VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत. चर्चा करतोय राजकारणासंदर्भामध्ये. कर्जत मतदारसंघामध्ये जिल्हा परिषद असेल, नगरपालिकेच्या निवडणुकीच्या दृष्टीने मॅरेथॉन बैठक होत आहेत. मॅरेथॉन पक्षप्रवेश कार्यक्रम येत्या 1-2 दिवसामध्ये होणार आहे. सुधा घारे सुद्धा जे आहेत राजकीय भूकंप करताना दिसून येते. अशाच प्रकारे कशेळे भागामध्ये सुरेश लाड समर्थक म्हणणारे राम राणे हे अखेर सुधाकर घारेंच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश करतायत. सुतारवाडी ते सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जे आहे 11 वाजता पक्षप्रवेश करणार आहेत. त्यामुळे हा एक लाडांना किंवा आपण जर बघितलं तर जुन्या शरद पवार गटाला धक्का मानला जाऊ शकतो. कारण राम राणे हे जरी गेले असले ते भाजपामध्ये नव्हते. सुरेश लाड समर्थक एक आपला जवळचे नेते असणारे त्यांचे समर्थक म्हणून राम राणे यांना पाहिलं जातं. कशेळी भागामध्ये त्यांची राजकीय ताकद आहे आणि आदिवासी भागामध्ये त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. त्यामुळे सुखदुःखामध्ये राम राणे जे आहेत आदिवासी भागामध्ये जात असतात. आणि भास्कर दिसले हे शिंदेच्या शिवसेनेमध्ये विधानसभेच्या निवडणुकीनिमित्ताने आमदारांसोबत गेले होते. आता मात्र भास्कर दिसले काय करणार? मग राम राणे आज पक्षप्रवेश करतात. ऋषिकेश राणे त्यांचा मुलगा आणि आणि असे काय असं की कार्यकर्ते असू शकतात 3-4 लोक. नंतर मग पक्षप्रवेश कार्यक्रम मग कर्जतमध्ये होऊ शकतो. मूळ मुद्दा असा आहे की राम राणे गेल्याने मग आता भास्कर दिसले त्यांच्या पाठीमागे जाणार का? तुम्ही पुढे जावा, आम्ही पाठीमागे, पुढे तुम्ही जा, आम्ही येतो, असे भास्कर दिसले कदाचित म्हणतील का? किंवा मग राम राणे मग त्यांना घेऊन जातील का शेवटच्या क्षणी जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने? पात्र जिल्हा परिषद हा सुद्धा खूप महत्वाचा आहे. त्यामुळे आरक्षण अनेक ठिकाणी पडलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या जिल्हा परिषद निवडणुकीच्या निमित्ताने राजकारण व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे राम राणे आज जे आहेत पक्षात पक्षप्रवेश करतात. सुधा घारेंच्या नेतृत्वाखाली त्यांना पक्षप्रवेश करावा लागतो. अर्थात तटकरेंच्या निवासस्थानी होतोय, परंतु पुन्हा एकदा त्यांनी सुधा घारेंचं नेतृत्व मान्य केलं असं म्हणायला काय हरकत नाही. पुन्हा एकदा राम राणे जे आहेत सुरेश लाडांना सोडून सुधा घारेंच्या राष्ट्रवादी जातात, एक भाऊंना सोडून दुसऱ्या भाऊंच्या राष्ट्रवादीमध्ये जातात, हे मात्र नक्की. धन्यवाद.